झोरो आता, झोरो आता. अरे झोरो किती घालतोय तुमच्यामुळे माझं सगळं इतवास तुम्ही केला. हा? अरे देवचे लागले का हात वर करता? हा? गिरा पडला तर पहिला दिलाय बुचातून, आता घेऊची लागली बाटली. वास केला माझा सगळं इतवास केला तुम्ही. माझ्याच घराकडे ये. याला भैया, याला भैया.
कुत्रे किती भोगत? हा, आमचं नागोबा होते घराकडे याला, कारण ते कुत्रे किती बी आता हो पडात तर कुत्रे हा पण पडात मोकळे जाऊन ते भोगत ऐकलं कडे राहू काय त्याचे डोळे उघडे असले तर अरे दार उघडा. हा भुकून ये हो बघ ये. बघ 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 ना आता किती वर्ष नागोबा पुस्तक नाही
फाटल्या जरा गेला
वाटल्या जरा गेलं. अरे पुढल्या दारानं गेलं पण कुत्री फणस पडतो तसं पडलं. जरा शिरा पडला तर ह्या सगळ्या मित्रांनी वाट लावली या. पहिले वाईट वाईट घेत आता तयार झाले नागोबा. बघा कंटूळ पिकला कसा की डोळे टाकता घालसारखो. हा काय किती वर्ष फुलायचं नागोबा आज अरे दारू खाताना बरी वाटता, मग बोके कसे चांगला वर करून मारताना बोक जातलं तर ह्या फुकताना बाकी काय तुझ्या असाच काय जीवा.
असं होय. मी बघ जातलं या चाललं आणि चायता फुगो.
हो तुझा खातोय ना, मी माझ्या बाबाचा खाले.
काय सांगता बाबाला आता माझा खातो
तुझ्या अरे तुझ्याकडे हा काय तू काच नाही तर माका काही देऊन घालतो मी एक गेलो दुकान.
आणि ती या फुगा.
हो मी माझ्या बाबाचा खालो.
होय त्याचा तुझं माणूस दे हातात तो खाऊ
होय अरे तेव्हा तेव्हा सोरा खाते हे नाटक सांगतो. तुझ्या मला लगीन केलं आणि टोपलीवर शिरवाळे खाले असा वाटला. ऐकलं लग्नाचा ह्या जमा होता नाही दाजी भांड्यान माझी वाट लावतली.
माझं सगळं इदवास केल्या.
ऐकलं माका सांग ह्या आधी हाडून दिले माझ्या पदरात हळकुंडाच्या पदरात हळकुंड कसा गावला. हा माका सांग काय रे किती वर्षां?
इदवास केल्या इदवास.
अरे लगीन झाल्यापासून किती वर्ष ही पोरा बघले का माका पण वाटतं असं एक घेत तर का एक झालं तरी कुठं होतो पण तुझी टकलीच वर लागले पोरा काय कर्माची झाली रे.
होय त्याच्या त्याच्या हाती ते धावता असला तर पटकन धावतलं होतं घेऊ.
हा आणि माका सांग
अगं तुझ्या बापाशी माझा इदवास केल्या, पुढाऱ्या राजी केल्या.
माझ्या बापा म्हणजे काय केल्या
अगं तू काय कोण नेल होतो शेख नियत होत फसायली आहे माका.
नाही खपा होत पियत होत मनानं
अगं तुझा बाबू येऊन येऊन उमऱ्याचे मारते ह्याल्या डबरो मारले डबरो.
माझ्या बापाशी. अरे माका सांग माझा बापू दुधीचो बैल होतो काय रे तुझ्या घराकडे येऊन डबरू मारले. हा तो काय स्वतःचा बैल होतो काय भास्करा तो बैल होतो मोठा शिंगाचो.
येतो ऐकतो पण माका मारतो होतो. हो अगं इदवास केला
अरे माका गजाली. अरे तुझ्या घराखाली हुमरं होतो रे कसली ती स्वकाटान आणून ठेवलं बटन तुझी करून का.
उमर होतो म्हणजे
आणि माका सांगतो हुमरे म्हणा तुझ्या घरात हुमरं होईल.
होता मग
अरे ते घातलं ते पुढल्या वाटेल जरा तो केवढा पाटा सगळा उघडा.
वाटतं असं ना उडा पाहुणं सोय तुला तो फुडल्या दारा घेतो, मागच्या दाराच्या ना नाही मारणार.
होय, फुडल्या जरा. आणि तसाच जर काटा उघडा ठेवलं तर वारं हडकूनच येता, भास्कर जातो सगळ्यावर जाताना. आणि मग मग एकच पलवा होते, तर मग काय करतो?
वारो खेळतो राव होयो, वारो राव होयो खेळतोय तर घुसपटात मारायला नसताला.
सांगता गजाली तू ऐका जेवण जेवण मारता या बघ मी तुका सांगत.
कोणा सांगतो या बघ.
भावजी
होयतो तो भावाजी
भावजी अण्णा हो, तेच तेच भावजी आमच्या याला बरे पडतात.
अण्णा भावाजी तरी सुद्धा संसाराचो इतवास झालो कसो.
आता उठावर हा पाहिले मारताना या बघा, जेव्हा तेव्हा तुमचं मार खाऊ माका आता ताकद नाही.
या फुडल्या दारान गेलोय काय मागच्या दारान भावाजी माझाच सांग.
मी कंटाळलोय खरोखर तुमच्या संसारात. आता मी जातले आणि काहीतरी जीव देतलो आणि एकदा मोकळ्या जातले, कारण प्रत्येक वेळा तुम्ही माका मारता शेवटी. काय
तुका जावची घरात नाही, मी चाललाय
किती आहे? थांबा, उभे राहा, घट लावा, दोन्ही पुढलं एक आणि ताट लावा आणि नंतर मागचं घट लावा.
मी चाललाय तोंड घेऊन.
हा खडे
होय तोंड जाय थंयसर.
खडं
खडे आता
आटापला आटापला
सन्माननीय दाजी गाडी यांना विनंती करतो दोन मिनिटांसाठी व्यासपीठावरती या.
आटापला.
संगीत त्यांनीच जमवलेले ना.
बाळू राऊळ बाळू राऊळ संतोष बाळू परब बाळू परब संतोष परब जुनवाचे भावजी ह्या बिचाराने दिला देवान त्यांचा बरा करू दे, त्याच्यावर माझा बरं.
सन्माननीय बाळा कळिंगण यांचा सत्कार करतायत आमच्या मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते दाजी गाडी.
हर्षद.